नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण घरगुती खडे मसाले वापरून hotel restaurant style butter chicken कसं तयार करायचं ते बघणार आहोत. तर बटर चिकन तयार करण्यासाठी इथे मी अर्धा किलो एवढं चिकन घेतलेलं आहे. हे चिकन आपल्याला स्वच्छ धुवून मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर इथे मी चिकनचे लेग पीससुद्धा घेतलेले आहेत. आता इथे एक वाटी भरून अगदी छान फेटलेलं दही घ्यायचं आहे. दही घेत असताना ते ताजं घ्यायचं आहे. आता एक मोठा चमचा भरून आलं लसूण पेस्ट आहे ती घातली. मसाले घालायचे आहे तर इथे चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे, दोन चमचे तिखट आहे, एक छोटा चमचा भरून गरम मसाला, एक मोठा चमचा भरून धणे पावडर, पाव चमचा हळद आहे आणि एक चमचा भरून कसुरी मेथी आहे. कसुरी मेथी थोडी तव्यावर शेकून घेतली, गरम केली आणि हातावर चुरून घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले या दह्यासोबत आपल्याला चिकनमध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहेत. दही घेत असताना ते तुम्ही विकतचं किंवा घरगुती कोणतंही घेऊ शकता, फक्त ते ताजं असावं आणि जास्त आंबट नसावं. आता व्यवस्थित मसाले मिक्स झालेले आहेत आणि हे द दही लावलेलं जे चिकन आहे ते साधारण एक तास आपल्याला मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. वेळ असेल तर एक घंटा ठेवू शकता. आता इथे जोपर्यंत चिकन मॅरिनेट होत आहे तोपर्यंत काही साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर तव्यावर थोडं तेल घातलं, एक मोठा चमचा भरून बटर घातलेला आहे आणि एक मोठ्या आकाराचा कांदा आहे. हा कांदा आपल्याला या बटरसोबत परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असताना त्याला खूप जास्त चटके लागू देऊ नका, नाहीतर ग्रेव्हीची टेस्ट खराब होते. बटर चिकन बनवत आहोत त्यामुळे बटरचा वापर आपल्याला जास्तीत जास्त करायचा आहे. कांदा थोडा इथे परतून घेतला. आता यामध्ये काही खडे मसाले आपल्याला घालायचे आहे. तर इथे मी जिरं घातलेलं आहे थोडंसं, त्यानंतर जावित्रीचा तुकडा आहे, रामपत्रीचा तुकडा आहे, त्यानंतर मोठी विलायची ठेचून घेतलेली आहे, एक छोट्या आकाराचं चक्रफूल आहे, अर्धा इंच साधारण दालचिनीचे तुकडे आहे, दोन वेलदोडे, तीन ते चार लवंग आहे आणि तीन ते चार मिरे आहे. तर इथे मी तीन लोकांसाठी हे बटर चिकन बनवते आहे, त्यानुसार मी इथे हे खडे मसाले वापरलेले आहे. जर तुम्हाला या भाजीसाठी कांदा वापरायचा नसेल तर तुम्ही इथे फक्त टोमॅटोचा वापर केला तरी चालेल. आणि थोडा क्रीमी अशी ही भाजी व्हावी, त्याला थोडं क्रीमी टेक्स्चर यावं यासाठी तुम्ही इथे काजू वापरले तरी चालतील. आता टोमॅटो ॲड केलेला आहे, तर इथे दोन मध्यम आकाराचे टोमॅटो थोडे जाडसर चिरून घेतलेले आहे ते घातले. त्यानंतर फक्त चार पाकळ्या मी इथे लसूण घेतलेला आहे, कारण मॅरिनेशनच्या वेळेस लसूण थोडा जास्त वापरलेला आहे. टोमॅटो छान सॉफ्ट झालेले आहे, तुम्ही पाहू शकता इथे कांदा टोमॅटो खूप जास्त करपू मी दिलेला नाही. आता हे सर्व साहित्य छान गार झाल्यानंतर याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता कढईमध्ये एक चमचा तेल घातलेला आहे, साधारण दोन चमचे भरून इथे मी बटर घेतलेलं आहे आणि जे चिकन आपण मॅरिनेट करून ठेवलेलं होतं ते आपल्याला इथे शिजवून घ्यायचं आहे.
तर इथे चिकन मी कढईमध्ये शिजवणार आहे. कढईमध्ये व्यवस्थित शिजतं. प्रेशर कुकरमध्ये शिजवलं तर चिकनचे खूप जास्त तुकडे होतात आणि ते व्यवस्थित शिजत नाही. आता इथे आपल्याला हे चिकन मॅरिनेट करून एक तास झालेला आहे आणि हे चिकन व्यवस्थित कढईमध्ये शिजवून घ्यायचं आहे. आपण यामध्ये दही घातलेलं आहे, त्यामुळे या चिकनला शिजत असताना त्या दह्याचंही पाणी सुटतं आणि चिकनमध्ये जे काही अंगी पाणी आहे ते सुद्धा रिलीज होतं आणि व्यवस्थित ते चिकन शिजायला मदत होते. तर सुरुवातीला तुम्ही गॅस थोडा मोठा ठेवला तरी चालेल. व्यवस्थित चिकन परतून घ्यायचं आहे. चिकन शिजायला तसा खूप जास्त वेळ लागत नाही. एक वेळा या पद्धतीने तुम्ही बटर चिकन नक्की करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे सहज तयार होतं घरी. आता यामध्ये थोडं मी पाणी घातलेलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावर मस्त असं घट्ट झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि चिकन साधारण पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये चिकन हलवत राहायचं आहे, म्हणजे तळाशी ते लागायला नको. आता इथे साधारण वीस मिनटं झालेली आहेत आणि वीस मिनिटानंतर चिकन कसं शिजलेलं आहे ते एक पीस आपण बघूया. तर हे बघा, खूप जास्त मऊ सुरुवातीलाच आपल्याला हे चिकन करायचं नाही. चिकन छानपैकी इथे शिजून तयार आहे. गॅस मी आता इथे बंद करते आहे. आता इथे दुसऱ्या कढईमध्ये अगदी थोडं मी तेल घेतलेलं आहे, यामध्ये भरपूर बटर घालते आहे आता. तर साधारण दोन ते अडीच चमचे एवढं हे बटर असावं. तर इथे मी हे बटर घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे कांदा टोमॅटोची ती व्यवस्थित तयार करून घ्यायचा आहे. हा मसाला आपल्याला तयार करायचा आहे. तर यामध्ये गरज असेल तरच पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाणी घातलं तर हा मसाला शिजायलाही खूप वेळ लागतो, अंगावर शिंतोडे उडतात. अगदी थोडं मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी फिरवून ते ॲड केलेलं आहे आणि ही पेस्ट तयार कसता करत असताना अगदी मस्त फाईन पेस्ट तयार करायची आहे. खूप छान अशी मऊ पेस्ट तयार करायची आहे. तुम्ही एखाद्या चाळणीने चाळून जरी घेतली ही पेस्ट तरी चालेल आणि मग नंतर हा मसाला तयार केला तरी चालेल. आता मसाला तयार झालेला आहे आणि ज्या कढईमध्ये आपण हे चिकन शिजवून घेतलेलं आहे ती कढई मी आता गॅसवर ठेवलेली आहे आणि तयार मसाला आता आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे चिकन तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ हवं आहे ना तसं तुम्ही इथे पाणी थोडं कमी अधिक करू शकता, मात्र बटर चिकन हे थोडं घट्टच असावं. आता यामध्ये अगदी थोडं पाणी घातलेलं आहे.
त्यानंतर यामध्ये फ्रेश क्रीम घालायचं आहे. जर तुमच्याकडे क्रीम नसेल तर तुम्ही इथे ताज्या दुधावरची साय घातली तरी चालेल. आणि आता आपल्याला इथे ही भाजी साधारण तीन ते चार मिनिटं अगदी मंद आचेवर व्यवस्थित शिजू द्यायची आहे. आता पुन्हा मी यामध्ये एक मोठा चमचा भरून लोणी घातलेला आहे, बटर घातलेलं आहे. तुम्ही इथे घरगुती बटर वापरलं तरी चालेल. आणि आता इथे हे जे चिकन आहे ते साधारण तीन ते चार मिनिटं अगदी मंद आचेवर मस्त मी शिजवून घेतलेलं आहे. भाजी पूर्णपणे छानपैकी इथे तयार झालेली आहे. सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. भाजी तयार आहे. गॅस मी आता इथे बंद केलेला आहे.
तर बटर चिकन मस्त तयार आहे. हे बटर चिकन तुम्ही जिरा राईससोबत, नानसोबत, पोळीसोबत, पराठ्यासोबत एन्जॉय करू शकता. ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशाच एका छान आणि नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत धन्यवाद.